अकोला महानगरपालिका निवडणूक 2026 15 तारखेला निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि 15 तारखेला केवळ एक दिवस शिल्लक राहिलेला आहे. नेमकं जनतेचा कौल कोणाकडे आहे, उमेदवारांचं काय प्रतिक्रिया जनतेप्रती आहेत, या सगळ्या गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. आज आपण आहे प्रभाग क्रमांक 4 मध्ये. प्रभाग क्रमांक 4 चे नगरसेवक पदाचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आपल्या सोबत आहेत साक्षी पुनकर. आपण विचारूयात त्यांना की त्यांचं काय अजेंडा आहे प्रभागासाठी, त्यांना काय करायचं. मॅम, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
जसं आता प्रभाग 4 मधून आपल्याला जे पक्षाने म्हणजेच शिवसेना शिंदे गटाने उमेदवारी दिलेली आहे, तर सर्वात आधी तुम्ही पक्षाचे आभार कसे मानाल?
जसं बघा, सर्वात आधी तर मला खूप खूप आभार मानावं वाटते की मला जी संधी मिळाली त्या संधीचं मला सोनं करायचं आहे. काही ना काही त्यांच्या जे आमच्याकडचे जे प्रतिनिधी राहतात, कार्यकर्ते राहतात, त्यांनी मला ही संधी मिळवून दिली आणि त्या संधीचं मला काही ना काही करायचं आहे. जसं लोकांच्या खूप काही गरजा राहतात, त्यांना लोकांनी पण मला समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या दृष्टीने ही जी संधी मला मिळाली त्या संधीचं सोनं करून मला काही ना काही लोकांसाठी करायचंय.
बिलकुल. आणि प्रभागामध्ये आता मूळ समस्या काय जाणवत आहे? तुमचा प्रचार दौरा सुरू असेल 8-10 दिवसांपासून, काय समस्या तुम्हाला जाणवल्या आहेत आतापर्यंत?
जसं बघा मॅम, आम्ही जो प्रचार दौरा केला, प्रत्येकाच्या घरी वोट मागण्याकरिता गेलो, तर प्रत्येकांच्या काही ना काही समस्या आहे. कोणताच नागरिक असा नाही आहे की जो काही सुखी असेल किंवा तो नागरिक असा भरभराट असेल की त्याच्यामध्ये काहीतरी असेल. प्रत्येकाचा नालीचा प्रॉब्लेम, रस्त्याचा प्रॉब्लेम, जसं काय म्हटलं तर सांडपाण्याचा प्रॉब्लेम, गल्लोगल्ली घाण कचरा, कुणाला काय पैशाची मदत मिळते, कुणाला घरकुलाची मदत, हे त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाहीये. अशा त्यांच्या काही समस्या आहेत आणि कोणत्याच समस्येचं निवारण होत नाहीये.
येणाऱ्या काळामध्ये जर जनतेने तुमच्यावरती विश्वास टाकला, तुम्हाला एक संधी दिली, तर तुम्हाला काय करायचं आहे जनतेसाठी? या सगळ्या समस्या तुम्ही सांगितल्या त्या सोडवण्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, कितपत तुम्ही यशस्वी ठराल?
जसं हे बघा, आता जसं मी सांगितलं प्रचारादौरान मी प्रत्येकाच्या घरी जात आहे वोट मागण्याकरता, तसंच जसं ही निवडणूक झाली आणि मी जर या निवडणुकीमध्ये यशस्वी झाले, जसं रिझल्ट वगैरे लागून तर मी जसं प्रचारादौरान प्रत्येकाच्या घरी गेले तसंच पुन्हा प्रचारादौरान प्रचार करेल, माझ्या काही लेडीजची टीम तयार करेल आणि पुन्हा प्रत्येकाच्या घरी जाणार आणि जे काही समस्या असेल त्या समस्यांचे निवारण करेल.
मॅम, हा प्रभाग जो आहे तो हा कुठून कुठपर्यंत आहे, यामध्ये कोणकोणते एरिया, नगर येतात?
जसं हा एरिया जर म्हटलं, प्रभाग जर म्हटलं तर पुन्हा पूर्ण मोठी उमरीच आहे तो. त्याच्यामध्ये जसं लक्ष्मीनगर म्हटलं जाते, गायत्री नगर, विश्वकर्मा नगर, फतेपूरवाडी, तसेच 40 क्वार्टर गुर्दी, जसं चाचोंदी रोड म्हटलं जाते आणि असे खूप काही छोटे छोटे जे एरिया आहेत त्याच्यामध्ये आहेत.
बिलकुल. आता मतदारांची संख्या किती आहे, काय वाटलं तुम्हाला सर्वेवरून किंवा काय लक्षात आलेलं आहे, संख्या किती आहे आपल्याला?
जसं मतदारांची संख्या माझ्या हिशोबाने जसं जर म्हटलं तर 30 एक हजारापर्यंत आहेच.
बिलकुल. जसं आमच्या माहितीनुसार तुमचे जे सासरे आहेत तर ते राजकारणामध्ये भरपूर वर्षांपासून ऍक्टिव्ह आहेत आणि समाजासाठी ते अगदी धावून गेलेले आहेत. छोटे मोठे कामं जे समाजाचे आहेत, लोकांचे आहेत, ते धावून जाण्यामध्ये ते यशस्वी ठरलेले आहेत. मला आणखीनही जनतेला, प्रभागातील जनतेला ही माहिती पोहोचवायची आहे की तुमचे जे सासरे आहेत त्यांनी आतापर्यंत लोकांसाठी काय काय केलंय.
जसं हे बघा, माझे सासरे जर म्हटलं तर पूर्ण माझ्यासाठी ते एक आयडल आहेत. प्रत्येकांचे जर म्हटलं तर कुणाचं आयडल कोणी राहते, कुणाचं आयडल कोणी, तर माझ्यासाठी सासरे माझे आयडल आहेत. त्यांनी प्रत्येकासाठी काही ना काही समाज कार्य केलेलं आहे. जसं मेन गोष्ट, मी जर आतापर्यंत माझ्या लग्नाला 5 ते 6 वर्ष झालेत, मी आतापर्यंत बघत आहे, जसं नॉर्मली क्वचित छोट्या छोट्या गोष्टी आहेत. समाजकार्य जर म्हटलं तर कोणी आंधळ जरी असलं तर चष्म्याची सुद्धा गरज असली त्यांनी त्यांच्या डोळ्याचा चष्मा काढून दिलेला आहे की तुला जर लागत असेल तू माझ्या डोळ्याचा चष्मा नाही.
अरे
अशा छोट्या छोट्या कार्यापासून त्यांनी कार्य केलेलं आहे. जसं समाजकार्य जर म्हटलं तर त्यांनी भरपूर केलेलं आहे. जसे कुणाला जर पैशाची गरज पडली तर त्यांनी पैसा दिलेला आहे, कुणाला जर खाण्यापिण्याची गरज पडली त्यांनी खाण्यापिण्याचं कार्य केलेलं आहे. जसं समाजकार्य म्हटलं तर म्हणजे जर साधं नळाचं पाणी सुद्धा जरी आलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की रस्त्यावर न जाता आपण त्याची विल्हेवाट लावायची, तर स्वतःच्या घरातलं सांडपाणी सुद्धा विल्हेवाट लावत करतात.
अच्छा,
असं त्यांचं समाजकार्य आहे.
बिलकुल. म्हणजे कारण आपण जेव्हा प्रभागाचा विकास करतो तर आधी आपल्या घराचा विकास झाला पाहिजे, आपल्या घरापासूनच मग आपण आपल्या प्रभागाचा विकास करत असतो. तर मला तुमच्या गोष्टीहून हे लक्षात आलं की तुम्हाला या सगळ्या गोष्टींचं ज्ञान आहे की प्रभागाचा विकास हा कशा प्रकारे करता येईल. मॅम, या प्रभागामध्ये काही ओपन स्पेस आहेत का जिथे वृद्ध महिलांना, लहान मुलांना खेळण्यासाठी काही व्यवस्था आहे?
हो मॅम, जसं ओपन स्पेस जर म्हटलं तर आमच्याकडे सुद्धा मोठ्या उमरीमध्ये खूप काही ओपन स्पेस आहेत आणि जसं आपल्याकडे खूप नवनवीन प्लॉट वगैरे पडत आहेत, जागा आहेत नवनवीन, तिथं सुद्धा आपण वृद्धाश्रम करू शकतो किंवा गार्डन लोकांना खेळांसाठी, महिलांना जाण्यासाठी, फिरांसाठी आपण काही ना काही करू शकतो. खूप सारे ओपन स्पेस आहेत.
बिलकुल. यावेळेस 15 तारखेला आता निवडणूक होऊ घातलेली आहे. तुम्ही व तुमच्या पॅनलमधील इतर जे उमेदवार आहेत त्यांना विजयी करण्यासाठी तुम्ही यावेळेस काय आवाहन करणार आहात?
मी तर पूर्ण नागरिकांना एकच आवाहन करू शकते की जसं आमच्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 4 आहे ब, त्याच्यामध्ये आम्ही 3 उमेदवार आहे. जसं मी एक साक्षी प्रकाश पुनकर, माझ्याबरोबर 2 आणखी आहे, जसं गणेश गंगाधर गिरी आणि तुषारदादा इंगडे, असे 3 आम्ही उमेदवार आहे. त्यासाठी नागरिकांना एक आवर्जून आवाहन सांगते, जसं हक्कानं म्हणते त्यांची बहीण त्यांना की तुम्ही आमच्या तिघांना भरभराट करून तुमचा आशीर्वाद द्या, किंवा आशीर्वाद न देता तुम्ही तिथे या आणि आम्हाला मतदान करा आणि भरभराट करून आम्हाला यशस्वी करा, अशीच मी त्यांना विनंती करते. आमची निशाणी तशी धनुष्यबाण आहे, तुम्ही धनुष्यबाण समोरील बटन दाबून आम्हाला विजयी करू शकता.
खूप खूप धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.
Thank you.
तर या होत्या माझ्यासोबत शिवसेना शिंदे गटाच्या प्रभाग 4च्या उमेदवार नगरसेवक पदासाठीच्या साक्षी पुनकर मॅम. आपण बघितलेलं आहे की प्रभागाविषयी त्यांना काय करायचं आहे आणि 15 तारखेच्या निवडणुकीसाठी सुद्धा त्यांनी आवाहन केलंय.